बिग बॉस मराठीच्या घरात सूरज चव्हाण यानं धुमाकूळ घातलाय. तोच धुमाकूळ त्याच्या फॅन्सनं देखील सोशल मीडियावर घातलाय. तसेच सोशल मीडियावर सुद्धा भाऊक पोस्ट तसेच त्याच्या नावानं रॅली निघताना पा- आपण पाहतोय. विपुल देशमुख या एका इंस्टाग्राम युजरनं त्याच्याबद्दल लिहिलंय, कालपर्यंत त्याच्या प्रत्येक हावाभावाला नावं ठेवणारे, त्याच्या बोबडी भाषेला विनोदाचा भाग समजणारे, गोलीगत बुक्की टेंगूळसारखे शब्द हास्यास्पद म्हणून पाहणारे आज त्याचंच गुणगान गातायत. तो जिंकला नाही अजून, पण त्याच्या नावानं बाजारात डिस्काउंट ऑफरसुद्धा चालू आहेत. त्याचा संघर्ष आज लोकांना खरा वाटतोय. आई वडिलांनंतर वाढलेला तो आता सर्वांना दिसतो आहे. पाच बहिणींचा आधार आता समाजास कळतोय. तो आज ज्या शिखरावर जातोय ते पाहून मला सुद्धा एकच सांगावंसं वाटतंय की मित्रांनो, तुमच्या भाग्यात नसेल तरी सातत्यानं केलेल्या कष्टात तुमच्या नावे बरीच असे यश लिहिलेलं असतात. आपण फक्त आपला साधेपणा जपत राहायचा, कारण तोच एक दिवस ब्रँड होत असतो. तर तसेच सोशल मीडिया स्टार अभिषेक गायकवाड यांनी लिहिलं, गरीब घरातला मुलगा पुढे जातोय तर मराठी बिग बॉसमध्ये त्याला फुल सपोर्ट करा. सूरज, तू बिंदास खेळ भावा, आमची सर्व रॉयल फॅमिली व पूर्ण महाराष्ट्र तुझ्यासोबत आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त ही खास पोस्ट त्यांनी सूरजसाठी केली होती. त्यानंतर आपण पाहू शकतो छत्रपती संभाजीनगरकर यांच्याकडून सूरजला फुल सपोर्ट मिळतोय. सोशल मीडिया स्टार येडा दीपू यानं रस्त्यावर उतरत त्याच्या नावानं रॅली काढली आणि सूरजला वोट करण्याचं आवाहन केलं. तुम्ही सूरज चव्हाणचा आतापर्यंतचा गेम पाहून त्याला काय सांगू इच्छिता, कमेंटमध्ये सांगा.